जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा शिवारातील विहिरीत एकोणतीस वर्षीय विवाहितेचा संशयास्पद मृतदेह शनिवारी पाच जुलै रोजी सकाळी आठ वाजता सापडला होता. या घटनेबाबत अधिक माहिती अशी मिळाली की जिंतूर तालुक्यातील चिंचोळी काळे येथील जनाबाई पवार यांचा विवाह सावरगाव तांडा येथील मुरलीधर पवार यांच्याशी झाला होता. या जोडप्याला एक मुलगा एक मुलगी असे दोन अपत्य आहेत. शनिवारी सकाळी जनाबाई पवार यांचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला. घटनेची माहिती समजता जनाबाई यांचे नातेवाईक मोठ्या संख्येनं जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल झाले. ग्रामीण रुग्णालयामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आरोपी अटकेपर्यंत शवविच्छेदनास नकार. विवाहितेच्या मृत्यूबाबत नातेवाईकांनी संशय व्यक्त केला. पती आणि सासरच्या लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी सुद्धा केली. अटक होईपर्यंत शवविच्छेदन होऊ देणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्यानं ग्रामीण रुग्णालय परिसरामध्ये वातावरण गंभीर निर्माण झालं होतं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल राठोड, पोलीस अंमलदार जिया खान पठाण, वासलवार, मधुकर राठोड आदींनी घटनास्थळी धाव घेत नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी Riyaz Chaus, Jintur, Parbhani, N T V news Marathi.